जय श्रीराम मित्रांनो, मी सुनांना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरे. मित्रांनो, आज वटपौर्णिमा तसेच जागतिक योग दिवस. सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरे येथे सुरू असलेली वटवृक्ष संकल्पना आणि वटवृक्ष संकल्पनेच्या माध्यमातून अनेक वटवृक्षाची लागवड या अगोदरही झालेली आहे. काल संध्याकाळी मेजर काकांचा फोन आलेला होता, उद्या वटपौर्णिमेनिमित्त वटवृक्षाची लागवड करायची आहे, त्यासाठी जागा शोधत होतो. सकाळी आज आम्ही दोघेही जागा शोधण्यासाठी रस्त्याच्या कडेला ठिकाणी बऱ्याच ठिकाणी वटवृक्ष लावलेले असल्यामुळे आणि त्यामुळे आम्ही दोघांनीही विचार केला की आता लावायचा कुठे, तर शाळेत शाळेतील प्रांगणामध्ये आदरणीय मुख्याध्यापक पाचपिंड मॅडमच्या बरोबर चर्चा झाल्यानंतर या ठिकाणी वटवृक्ष लावण्याचं ठरलं. त्याप्रमाणे लगेच विद्यार्थीही यासाठी मनापासून कार्यरत झाले, कारण काही विद्यार्थ्यांनी लगेच घरी जाऊन टिकाव आणला. त्यामध्ये देवराज तांबे देवराज तांबे ज्यावेळेस घरा घरून टिकाव घेऊन आला आणि लगेचच हा खड्डा खणण्यासाठी सुरुवात झाली. हा खड्डा खणत असताना एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या न्यायाप्रमाणे सर्वजण प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने मदत करत होता. खरं तर या मुलांकडे बघितल्यावर आम्हाला आमचे लहानपणचे दिवस आठवले, कारण ज्या शाळेत हा वटवृक्ष आम्ही लागवड करत आहोत त्याच शाळेत आम्ही पण आमचं बालपण घातलेलं आहे. त्यावेळेस वर्गखोल्यांना सारवण असायचं आणि त्यावेळेस आम्ही घरी घरून शेण शेण घेऊन येणे, त्यावेळेस मास्तरांनी आम्हाला सांगितलं की आम्ही लगेच शेण आणायला जायचो, कुणी पाणी आणायचं, कुणी सारवून घ्यायचं. असं हे बालपण आणि खरोखरच त्या बालपणीचा काळ सुखाचा होता असं आजही वाटतं. सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरे येथे सुरू असलेली वटवृक्ष संकल्पना आणि वटवृक्ष संकल्पनेतील या वटवृक्षाचं आज लागवड या ठिकाणी करण्यात येत आहेत. हा वटवृक्ष आदरणीय ज्ञानदेव धोंडीराम गागरे यांनी स्वतः जोपासलेला आहे आणि त्या वटवृक्ष आम्हाला त्यांनी स्वाधीन केलेला आहे आमच्या, आणि नंतर आम्ही तो या ठिकाणी लावण्यासाठी आत्ता थोड्याच वेळात आणणार आहोत. खड्डा खणून झाल्यानंतर त्यासाठी खत आणण्यासाठीही विद्यार्थी काही विद्यार्थी आपल्या घरी खत आणण्यासाठी गेलेले आहेत, ते थोड्याच वेळात या ठिकाणी येणार आहे. विद्यार्थी मित्र या ठिकाणी ही व्यवस्था करत असताना ब्लॅकबोर्ड लावण्यासाठी बेंच आणून देत आहेत, ग्रीन बोर्ड पुसतंय, प्रत्येकजण हा आपापल्या पद्धतीने त्याचा आनंद घेताना दिसत आहेत. मित्रांनो, या ठिकाणी पहा, खत आणून झालेलं आहे आणि खत मिक्सिंग या ठिकाणी चालू आहे. काही विद्यार्थी त्या विद्यार्थ्यांची मजा बघत आहेत. मेजर काकांच्या हस्ताक्षरात हा बोर्ड या ठिकाणी लिहिण्याचं काम सुरू आहे.
वटवृक्ष शिक्षणाचा योग दिवस व वट सावित्री पौर्णिमेच्या निमित्ताने सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरे येथे वटवृक्ष लागवड या ठिकाणी होणार आहेत. आदरणीय ज्ञानदेव धोंडीराम गागरे यांच्या शुभ हस्ते या वटवृक्षाची लागवड या ठिकाणी करण्यात येत आहेत. सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी उपस्थित आहेत. ग्रामस्थांच्या माध्यमातून सर्वांच्या हस्ते हा वटवृक्ष या ठिकाणी लावण्यात येत आहे. या जागेवरती लहानपणी आम्ही बरेच खेळ खेळलेलो आहेत. अशी ही सुंदर अशी जागा या ठिकाणी वटवृक्षाच्या सावलीखाली सर्व विद्यार्थी बसावे. हा वटवृक्ष शिक्षणाचा बरोबरच वटवृक्ष हा मोठा होत जावो अशी अपेक्षा व्यक्त करत या ठिकाणी शाळेच्या मुख्याध्यापिका पाचपिन मॅडम त्यांचे सहकारी या ठिकाणी त्यांनीही आम्हाला मदत केलेली आहे आमच्याबरोबर झाड लावण्यासाठी. आणि नवीन आलेले शिक्षक या ठिकाणी आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. मी सुनाना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरे येथून. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारी माणसं. झिंग.
वरून या ठिकाणी ग्रामस्थांच्या समवेत एका छानशा वटवृक्षाचं लागवड या शाळेतील लहान बालकांच्या समवेत या ठिकाणी सुरू आहे. या झाडाचे दाते आहेत आदरणीय ज्ञानदेव धोंडीबाळ पाटील गागरे यांना जिल्हा परिषद शाळेच्या वतीने मी धन्यवाद देतो आणि आपल्या गावात असेच वटवृक्षाची आणि विविध वृक्षांची लागवड हो ही प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना. या झाडाची लागवड होत असतानाच याचं संगोपन व्हावं ही ग्रामस्थांच्या वतीने जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक आणि बालगोपालांना विनंती. धन्यवाद. रामकृष्ण हरी.